नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गुलुंचे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती मारुती टॉपच्या नंदी आपल्या 100% दिसणार आहेत. तसेच या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स कालच STC लाईव्हवरती काढण्यात आले आहेत. तर एकूण 77 मित्रांनो गट आहेत आणि गट मित्रांनो 10-10ने होणार आहेत. फक्त मला वाटतं लास्टचा गट आहे तो 9ने होणार आहे. त्याच्यामुळे हे मैदानसुद्धा मित्रांनो टॉपचं होईल. STC लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका 12 महिने केसरी बकासूर येणार आहे. बकासूर येणार म्हटलं की बकासूर नक्की कोणत्या गटात पाळणार, आदल्या दिवशी लाईव्ह लॉट निघतात, त्याच्यामुळे खूप कमेंट येत होत्या. तर मित्रांनो ऑलरेडी आपली एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आपण 10-12 टॉप नंदींचे गट सांगितलेत. तरीसुद्धा बकासूरचा पुन्हा एकदा गट सांगतो. गट क्रमांक 59मध्ये तास क्रमांक 7वरती मोहिलशेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि अजून एक चिठ्ठी आहे ती गट क्रमांक 65मध्ये तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो या गटात मोहिलशेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी आहे, परंतु आपल्याला माहिती आहे बकासूर लवकर पळतो. जो कोणी पैरेकरी असेल त्याची चिठ्ठी लवकर असेल तर लवकरच बकासूर आपल्या पळताना दिसेल. आणि वेगाचा शेवट सर्जाबद्दल खूप कमेंट येत आहेत. तर या मी 77 मित्रांनो संपूर्ण गट बघितले, एकही चिठ्ठी पैलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने चिठ्ठी नव्हती मित्रांनो. त्याच्यामुळे सर्जा आजच्या मैदानात येईल की नाही काहीच अपडेट नाही, किंवा माझ्याकडून एखादी चिठ्ठी मित्रांनो सुटली असेल, परंतु मी संपूर्ण गट बघितले आहेत, एकासुद्धा गटात सर्जाच्या नावाने चिठ्ठी नव्हती. तर तरीसुद्धा सर्जा जर आला तर नक्की अपडेट देईल, परंतु अजूनपर्यंत सर्जाबद्दल अपडेट नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.